महापालिकेचे फोटोग्राफर
आहे मॅडम मी.
एक कट होत असेल समोर.
इकडे बघा सगळ्यांनी समोर.
ठीक आहे राव बाई.
मागे घे, थोडा हात मागे घे.
तिथं उभाच आहेस, तुला मी बघते.
सर, काय सांगाल, आजचा हा कार्यक्रम कशा प्रकारे आहे?
आज आपण जे वारस हक्क असतात त्याच्यामध्ये 51 नियुक्ती देण्याकरिता आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. माननीय महापौर, माननीय उपमहापौर, इतर सर्व माननीय लोकप्रतिनिधी आणि मी, आपण इथे आज जवळजवळ 51 लोकांना आज इथे महानगरपालिकामध्ये सफाई कामगार म्हणून नियुक्ती त्यांना देण्यात आलेली आहे. मागच्या एक वर्षामध्ये आपण जवळजवळ 250 लोकांना विविध पदावर वारस हक्कामधून नोकरी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे GAD विभाग आहे, ॲडिशनल कमिशनर असो, GADची पूर्ण टीम आहे, डेप्युटी कमिशनर आणि त्यांची खालची टीम, त्यांनी चांगला पूर्ण वर्ष काम केलेलं आहे. आता माझा एकच सुझाव आहे, जे नवीन नियुक्त कर्मचारी आहेत त्यांना राहील की चांगल्या पद्धतीने त्यांनी काम करावा, जे त्यांना ड्युटीज दिली जाणार आहेत त्याच्या पालन त्यांनी वेळेवर करावा. एवढंच नाही तर काही प्रकरण खूप वर्षापासून रखडलेले होते, ते पण आपण कॅम्प बेसिसवर त्यांची कागदपत्राची पूर्तता करून आपण यावर्षी निकाली काढण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या काळातही आपण हे सगळे प्रकरण वेळेवर निकाली काढण्याचा प्रयत्न करतोय. आज माननीय महापौर, उपमहापौर मॅडम, उपमहापौर साहेब हेही उपस्थित होते, त्यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि याचा एकच उद्देश आहे की आपली जे कर्मचाऱ्यांची संख्या आहे त्याच्यामध्ये वाढ होईल, KDMCचे जे प्रशासन आहे तेही सुदृढ राहणार आणि कामाची जे एफिशियन्सी आहे त्याच्यामध्येही वाढ होणार.